आज आपण बनवणार आहोत डाळ. डाळ बनवण्यासाठी आपण डाळ उकडत घातली आहे. तोपर्यंत आपण डाळीच्या फोडणीसाठी जे लागणारे साहित्य आहे ते तयार करू. इथे आपण लसूण सोलून घेतले. इथे कढीपत्त्याची पानं, लसूण थोडीशी बारीक हे करून घ्यायची, म्हणजे त्याची टेस्ट डाळीला चांगली येते. तिखट डाळीला लसूण चांगली जेवढी टाकाल तेवढं चांगली डाळ होते. ते आपण लसूण, कढीपत्ता आणि इथे खोबरं किसून घेतलंय. आणि डाळीच्या फोडणीसाठी जिरं, हिंग, मोहरी या गोष्टी आपण काढून घेऊया. आणि इथेही आपण दोन कोकम घेणार आहोत. आपण तिखट डाळ बनवणार आहे, त्याच्यासाठी आपण हे आंबट कोकम घेणार. इथे बघू शकता आपण डाळ चांगली उकडून घेतली. डाळीमध्ये आपण शेंग टाकलेली आहे. आपण आता डाळ फोडणीला घालायला घेऊया. इथे आपण मीडियम गॅसवरती भांडं तापत ठेवलंय. भांडं तापलं की आपलं तेल ओतून घेऊया. त्याच्यात आपण तेल ओतून घेऊ. आपलं तेल तापलेलं आहे, याच्यामध्ये आपण जिरं टाकून घेऊ, मोहरी, हिंग. हे चांगलं तडतडायला द्यायची. त्याच्यात आपण लसूण टाकून घेऊया, लसूण आणि कढीपत्ता.
यात मसाला टाकूया. आपली लसूण थोडीशी लाल करून घ्यायची, पण आपला मसाला तिखट आहे, दीड चमचा मसाला टाकणार आहोत. आपण आता डाळ ओतून घेऊया. याला चांगलं पाच मिनिटं कड यायला द्यायचा. तुम्ही याच्यात खोबरं टाकलं किंवा नाही टाकलं तरी चालून जातं. याच्यात आपण घेत दोन जे कोकम घेतले ते टाकून घेऊ. चवीनुसार मीठ टाकून घेऊया. मीडियम गॅसवर त्याला कडकडून दे. आपण खोबरं गॅस बंद करायच्या दोन मिनिटं अगोदर टाकणार आहोत. थोडंसं डाळीला कड येऊन दे. चांगली उकळी आली की आपण खोबरं टाकून घेऊ आणि त्याला पुन्हा एकदा एक उकळी काढून घेऊ. आपली डाळ होत आलेली आहे. शेंगा खायच्या कारण शेंग्यामध्ये कॅल्शियम आणि जास्त असतो, त्यामुळे शेंगा जास्त खाव्यात. जेवढं जमेल तेवढं. त्याच्यात प्रोटीन सुद्धा खूप असतात शेंगामध्ये. यात आपण खोबरं टाकून घेऊ.
आपली डाळ झालेली आहे. आपण दोन मिनिटांनी गॅस काढून टाकू. इथे आपण गॅसची फ्लेम बंद करून घेऊया. चला तर मग तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर अँड कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे नवीन नोटी आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. छान अशी तिखट डाळ तयार झालेली आहे, बघू शकता.